आपण भलं आणि आपलं काम भलं, आई नेहमी म्हणायची. चार बायका जमवून जगाची उणीदुणी काढू नयेत हेही पुढे जोडायची. मुळात आडात नसल्यामुळं पोहऱ्यात असलं आलंच नाही. स्वतःचं झाकून दुसऱ्याचं बघायची हिंमत कधी झालीच नाही. प्रश्न मात्र सारखे पडतात. कोणाच्या अध्यात मध्यात कष्टानं कमवतो आपण, तरी बघणारे का जळतात? दुसऱ्याचं राहणीमान, पैसा, प्रसिद्धी सगळं यांच्या डोळ्यात खुपतं. दुसऱ्याला कोणी चांगलं म्हटलं तरी यांच्या पोटात दुखतं. स्वतःचं घर गळतंय तरी दुसऱ्याच्या वाईटावर टपलेल्यांचं काय करायचं? समोरचा दुःखानं रडतोय तरी निर्लज्ज हसणाऱ्यांना माणूस कसं म्हणायचं? विश्वास ठेवा, अशानं फार काही मिळत नाही. असूया आणि मनशांती यांचं सूत जुळत नाही. चालणारे निघून जातात, नावं ठेवणारा तिथंच राहतो. चांगला वेळ वाया गेला म्हणण्याला मग अर्थ नसतो. एकदा विचार करा, आपलंच काही धड नाही तरी आपण असं का वागतोय? द्वेष आणि तुलना सोडून आयुष्यात काय करतोय? तुमचा रुपयाही जात नाही. ज्याला जे हवंय ते करू द्या. तुम्ही जगावर एकच उपकार करा, जगा आणि जगू द्या.